नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अजय विलास मसने, राहणार जवळा बुद्रुक, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. तुम्ही बघू शकता, अमृत पॅटर्ननुसार कल्चर करण्यासाठी मी हा बेड तयार केलेला आहे. तर याच्यावरती ज्याप्रमाणे दिनेश दादाने सांगितलं आहे त्याप्रमाणे 4 किलो ट्रायकोडर्मा, रायझोबियम 4 किलो, ॲझोटोबॅक्टर 4 किलो आणि PSB 4 kilo. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे का तुम्ही बेड केला. मी याच्या भोवती थोडे लाकडं लावलेले आहेत आणि अशा प्रकारे का तुम्ही बेड तयार केला तर बघू शकता अशा प्रकारे इथून पाण्याचा प्रवाह सोडू शकता. असे कारण ते पूर्ण पाणी या कॅनीमध्ये जमा होते. ते आपण आपल्या दिनेश दादाने सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या शेतीसाठी वापरू शकतो. बघू शकता.